Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण एक किलो मिरचीच्या अचूक प्रमाणासह अस्सल गावरान चवीचा आणि मस्त झणझणीत काळा मसाला कसा करायचा याची अगदी सोपी रेसिपी पाहतोय. हा काळा मसाला तुम्ही एकदा बनवून वर्ष दोन वर्ष स्टोअर करून ठेवू शकता, बिलकुल खराब होत नाही किंवा याच्या चवीमध्ये सुद्धा अजिबात फरक पडत नाही. हा मसाला तुम्ही व्हेज किंवा नॉनव्हेज भाजीसाठी अगदी बिनधास्त वापरू शकता. या मसाल्यापासून बनणाऱ्या भाज्या देखील तितक्याच टेस्टी होतात. चला तर मग आता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला आपण काळा मसाला बनवण्यासाठी कोणकोणते खडे मसाले किती प्रमाणात घेतले ते पाहूयात. तर इथे मी पन्नास ग्रॅम दालचिनी घेतली आहे. सर्व मसाल्याची नावं आणि प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेलं आहे, तिथे तुम्ही चेक करून अशा पद्धतीने हा काळा मसाला तयार करू शकता. तर पन्नास ग्रॅमच मी इथे सुंठ घेतलेली आहे. सुंठ मी तुम्हाला अख्खीच दाखवते आणि जेव्हा मी मसाला भाजायला सुरुवात करेन ना त्या अगोदर ही सुंठ मी बारीक करून घेणार आहे, म्हणजे फोडून घेणार आहे, म्हणजे ती लवकर भाजते. तर इथे पहा पन्नास ग्रॅमच मी हळकुंड घेतले. हळकुंड म्हणजे जे आपण हळद बनवण्यासाठी वापरतो ना ते हळकुंड. हळकुंडामुळे मसाल्याला रंगही छान येतो आणि मसाल्यामध्ये याची चव देखील अप्रतिम उतरते. तर हळकुंडसुद्धा मी तुम्हाला अख्खीच दाखवते आणि भाजताना याला मी फोडून घेणार आहे, म्हणजे ते लवकर भाजतात पहा आणि छान आतपर्यंत भाजतात. तर पन्नास ग्रॅमच इथं आपण खसखस वापरली आहे. तर खसखस घेताना पहा आपल्याला छान निवडून घ्यायची आहे. बऱ्याचदा यामध्ये खसखसच्या साईजचे आणि याच कलरचे बारीक खडेसुद्धा असतात, त्यासाठी खसखस घेण्या अगोदर छान निवडून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला वीस ग्रॅम आता मोठी विलायची घ्यायची आहे, त्यालाच आपण मसाला विलायची असंही म्हणतो. वीस ग्रॅमच आपल्याला काळी मिरी घ्यायची आहे, यामुळे आपल्या मसाल्याला मस्त झणझणीतपणा किंवा चरचरीतपणा असा येतो, तिखटपणा येतो. वीस ग्रॅमच इथे मी त्रिफळा घेतलेली आहे. चाळीस ग्रॅम इथे मी रामपत्री घेतलेली आहे, त्यालाच आपण लाल फूल असंही म्हणतो. आता पहा पन्नास ग्रॅम इथे मी जिरे घेतलेले आहेत. हे जिरे आपण फोडणीला वापरतो ना ते जिरे आहेत, तर ते आपल्याला इथे पन्नास ग्रॅम घ्यायचे आहेत. या जिऱ्यामुळे पहा मसाल्याला चव खूप छान येते, तर थोडेसे जास्तच वापरायचे आहेत आपल्याला. आता वीस ग्रॅमच इथे मी हिरवी विलायची घेतली आहे. ही हिरवी विलायचीसुद्धा आपल्याला मसाल्यामध्ये वापरायची, यामुळे मसाल्याला चव तर येतेच, पण पहा याचा फ्लेवरसुद्धा अप्रतिम येतो. तर इथे मी वीस ग्रॅमच जावित्री घेतलेली आहे. तर वीस ग्रॅमच आपल्याला नागकेशर घ्यायचं आहे, बऱ्याच ठिकाणी याला नागकेशर असंही म्हणतात. वीस ग्रॅमच आपल्याला लवंग घ्यायची आहे. तर इथे आपल्याला पन्नास ग्रॅम इतकं स्टार फूल घ्यायचं आहे. बऱ्याच ठिकाणी या स्टार फूलला चक्री फूल किंवा कर्णफूल असंही म्हणतात, तर हे आपण पन्नास ग्रॅम वापरलेलं आहे. तर मसाला बनवताना हे फूल आपल्याला थोडंसं जास्त वापरायचं आहे, यामुळे मसाल्याला फ्लेवर खूप छान येतो.
आता आपण पाहूया पुढचा पदार्थ, तो म्हणजे शहाजिरे. तर शहाजिरे इथे मी वीस ग्रॅम घेतलेत. जे आपण अगोदर पाहिले ना ते पन्नास ग्रॅम रेग्युलर जिरे वापरलेत, आता आपण शहाजिरे घेतलेत. आता इथे मी पहा तीन जायफळ घेतलेत. हे जायफळ आपण पुरण बनवताना वापरतो पहा, जेव्हा आपण घरामध्ये गुळाचं पुरण बनवतो ना तेव्हा आपण हे जायफळ वापरतो. हे जायफळसुद्धा आपल्याला मसाल्यामध्ये वापरायचं आहे, यामुळे मसाल्याला चव खूपच छान येते. आता इथे पहा मी पन्नास ग्रॅम मोहरी घेतली आहे. ही आमची शेतातील मोहरी आहे, घरगुती मोहरी आहे, तर पन्नास ग्रॅम घेतलेली आहे. मोहरीमुळे सुद्धा मसाल्याला रंगही छान येतो आणि चवही खूपच छान येते. मोहरी घेताना सुद्धा आपल्याला ही छान ताटामध्ये घेऊन निवडून घ्यायची आहे, कारण यामध्ये सुद्धा पहा बऱ्याचदा बारीक साईजचे खडे देखील असतात, त्यासाठी मोहरी घेण्या अगोदर आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे. आता आपण पुढचा पदार्थ पाहूया, तो म्हणजे दगडी फूल. तर इथे आपण दगडी फूल ना शंभर ग्रॅम वापरले. हे दिसायला खूप जास्त दिसत असेल तुम्हाला, पण वजनामध्ये याचं वजन शंभर ग्रॅम आहे. हे खूप हलकं असतं म्हणून वजनामध्ये जास्त बसतं पहा. तर हे दगडी फूलसुद्धा आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. तर अजून देखील काही मसाले आहेत, ते तुम्हाला आता इथे स्क्रीनवर दिसत नसतील कारण ते मी बाजूला ठेवलेत. तर इथे मी पहा पन्नास ग्रॅम तमालपत्र घेतलेत. बऱ्याच ठिकाणी याला तेजपत्ता असंही म्हणतात. तर हे तेजपत्ता किंवा तमालपत्र आपल्याला पन्नास ग्रॅम घ्यायचे आहेत. आता अर्धा किलो आपल्याला इथे धने वापरायचे आहेत. धने घेण्या अगोदर चाळणीने चाळायचे आणि मग ताटामध्ये घेऊन ते स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. आणि हो, आणखी एक महत्त्वाचं, मसाला बनवताना नेहमी ताज्या धन्याचा वापर करायचा. म्हणजे मार्केटमधून धने आणायचे आणि ते लगेच भाजायला घ्यायचे. घरामध्ये ठेवलेले धने आपल्याला घ्यायचे नाहीत, कारण ते खूप जुने झालेले असतात, त्याचा रंगही बदललेला असतो आणि त्याला थोडीशी किडही लागण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला ताज्या धन्याचा इथे वापर करायचा आहे. आता आपण इथे अर्धा किलोच सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं मी अशा प्रकारे बारीक तुकड्यामध्ये कापून घेतले. तुम्ही याला किसून देखील घेऊ शकता, पण मला अशाच प्रकारे खोबरं भाजून घ्यायला बरं वाटतं, म्हणून मी अशाच पद्धतीने याचे काप करून घेते आणि मग हे खोबरं भाजते. आता खोबरं आपण असंच थोड्या वेळ साईडला ठेवून देऊया. आता आपल्याला मसाला भाजण्यासाठी तेल देखील लागणार आहे. तर या कॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तर तेल आपल्याला थोडं थोडं करून वापरायचं आहे, खूप जास्त मसाला भाजताना तेल वापरायचं नाही. तीन ते चार छटाक आपल्याला तेल इथे लागू शकतं. आता इथे मी शंभर ग्राम खडे मीठ देखील घेतले. मीठ आपल्याला मसाला भाजताना लागणार नाही, पण हे मीठ आपल्याला मसाला कुटून आणताना लागणार आहे. तर फक्त आपल्याला मसाला जेव्हा कुटायला द्यायचा ना तेव्हा मीठ हे आपल्याला सोबत द्यायचे, म्हणजे मग जेव्हा ते कांडण यंत्रावाले मसाले कुटायला घेतात ना तेव्हा त्यामध्ये लागेल तसं मीठ वापरतात. आता हे सर्व साहित्य आपण पाहिलं खडे मसाल्याविषयी. आता या मसाल्यासाठी लागणारी आपण मिरची देखील पाहून घेऊयात. तर आज आपण मस्त झणझणीत असा काळा मसाला बनवतोय, त्यासाठी इथे मी एक किलो लवंगी मिरची निवडून घेतली आहे. तर मिरची पहा अशी मस्त आपल्याला लालबुंद घ्यायची आहे, म्हणजे मसाल्याला रंगसुद्धा खूप छान येतो. मिरची घेताना आपल्याला चांगल्या क्वालिटीचीच घ्यायची आहे.
तर मिरची घेतल्यानंतर आपल्याला एक तासभर ही उन्हामध्ये सुकवायची आहे. उन्हामध्ये सुकवून घेतल्यानंतर याचे देठ आहेत ना ते पटकन वेगळे होतात, मिरची निवडायला आपल्याला सोपंही जातं. मिरची निवडून झाली ना की परत ही मिरची तुम्हाला दोन ते तीन तास उन्हामध्ये ठेवायची, म्हणजे ती छान वाळते. खूप जास्त आपल्याला एक किंवा दोन दिवस ही उन्हामध्ये मिरची वाळवून घ्यायची नाही, कारण या मिरचीचा रंग आहे ना थोडासा भुरकट होऊ शकतो, मग त्याने मसाल्याचा रंगही आपल्याला हवा तसा येणार नाही. म्हणून खूप जास्त वेळ न वाळवता फक्त एक ते दोन तासच ही उन्हामध्ये सुकत घालायची किंवा वाळत घालायची आहे. आणि आणखी इथे एक मी तुम्हाला महत्त्वाचं सांगणार आहे, जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये मिरची घेण्यासाठी जाल ना तेव्हा तुम्हाला विकत घेताना दीड किलो मिरची विकत घ्यायची आहे. दीड किलो मिरची घेतल्यामुळं काय होतं की आपण जेव्हा ही मिरची उन्हामध्ये ठेवतो आणि याचे देठ देखील काढून घेतो त्यामुळं मिरचीचं वजन कमी होतं. तर घेताना आपल्याला दीड किलो मिरची घ्यायची आहे आणि वाळल्यानंतर किंवा देठ काढल्यानंतर मिरचीचं वजन एक किलो भरतं. तर इथे मी एक किलो झणझणीत अशी लवंगी मिरची वापरली आहे, पण तुम्हाला मसाला जर मीडियम तिखट हवा असेल तर तुम्ही कुठली मिरची वापरायची हे देखील मी तुम्हाला सांगते. तुम्हाला जर मीडियम तिखट मसाला हवा असेल तर तुम्ही काय करायचं की अर्धा किलो लवंगी मिरची घ्यायची आहे, पाव किलो शंकेश्वरी मिरची घ्यायची आणि पाव किलो बेडगी मिरची घ्यायची आहे, म्हणजे तुमचा मसाला मीडियम तिखट होईल. पण आम्हाला मस्त झणझणीत खायला आवडतं, कारण आम्ही बीडकरना नेहमी झणझणीत खाणं पसंत करतो. त्यासाठी इथे मी आज एक किलो लवंगी मिरचीचा मस्त झणझणीत काळा मसाला बनवते. आता आपण काय करूया की पटकन मसाले भाजायला सुरुवात करूयात आणि मसाले कसे भाजायचे हे देखील पाहूयात. मसाले भाजण्यासाठी पहा सर्वप्रथम आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आणि त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर सुरुवातीला आपण त्रिफळा भाजून घेऊयात. तर मसाले भाजताना पहा घाई करायची नाही, मसाल्याला सतत हलवायचं आहे आणि अगदी कमी गॅसवरती आपल्याला खमंग मसाले भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. अगदी थोड्या वेळानंतर तुम्ही पाहू शकता मसाला आपला छान भाजलेला आहे, याचा रंगही बदलला आहे. खूप जास्त याला आपल्याला करपूही द्यायचं नाही आणि मसाले कच्चे देखील ठेवायचे नाहीत. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व मसाले खमंग भाजून घ्यायचे आहेत. आता हे काढून घेऊयात. आता आपण लगेच मोठी विलायची म्हणजेच मसाला विलायची भाजून घेऊयात. वरून थोडंसं तेल घालायचं आहे, अगदी थोड्या तेलाचा वापर करायचा आपल्याला मसाला भाजताना. गॅस देखील कमीच ठेवायचा आहे आणि असं सतत हलवून आपल्याला सर्व मसाले खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर दोन तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता विलायची देखील आपली मस्त भाजली आहे. आता लगेच बाहेर काढून घेऊयात. आता आपण त्याच तेलामध्ये पहा मिरे भाजून घेऊयात. मिरेसुद्धा आपल्याला अगदी कमी गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत. मिरे पहा भाजल्यानंतर छान चटकायला लागतात, तेव्हा समजायचं मिरे आपल्या आतपर्यंत खमंग भाजलेत. तर आता हे मिरे देखील आपण काढून घेऊयात. आता आपण टाकूया यामध्ये लवंग.
तर लवंग भाजताना सुद्धा अगदी कमी तेलाचा वापर करायचा आहे आणि गॅसची फ्लेमसुद्धा कमीच ठेवायची आहे, कारण आता आपली कढईसुद्धा छान तापलेली आहे. पहा, लवंग गरम झाली की ती लगेच चटकायला लागते आणि छान फुलून येते, तेव्हा समजायचं आपली लवंग आतपर्यंत खमंग भाजली आणि लगेच काढून घ्यायची आहे. आता लगेच कढईमध्ये टाकूयात आपण नागकेशर. परत थोडंसं तेल टाकायचं आहे आणि कमी गॅसवरती याला देखील छान भाजून घ्यायचं आहे. भाजलं की याचा रंगही बदलतो आणि किचनमध्ये पहा छान असा फ्लेवर म्हणजे सुगंध येतो, तेव्हा समजायचं आपला नागकेशर छान भाजला आहे. आता लगेच आपण भाजूयात कर्णफूल किंवा चक्रीफूल. हे फूल मला प्रचंड आवडतं, याचा फ्लेवरही मला आवडतो. आता यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि कमी गॅसवरती याला देखील छान चटकेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पहा बिया असतात, ते आतपर्यंत भाजलं ना की बिया छान चटकायला लागतात, तेव्हा समजायचं आपलं चक्रीफूल छान भाजलेलं आहे आणि लगेच काढून घ्यायचं. आता आपण लगेच भाजून घेऊया जावेत्री. यामध्ये सुद्धा थोडंसं तेल घालायचं आहे. मसाला भाजताना पहा खूप जास्त तेलाचा वापर करायचा नाही, अगदी तीन चार थेंबच आपण यामध्ये तेल घालतोय आणि प्रत्येक मसाला छान असा भाजून घेतोय. कमी गॅसवरतीच आपल्याला हे सर्व मसाले खमंग भाजून घ्यायचे आहेत. आता जावेत्री छान भाजली काढून घेऊयात. आता पुढचा पदार्थ भाजूयात, तो म्हणजे लाल फूल किंवा रामपत्री म्हणू शकता याला. परत थोडंसं मी तेल घातलं आहे, यालासुद्धा अशा प्रकारे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपलं लाल फूल किंवा रामपत्री छान भाजल्या जाईल. तर पाहू शकता खमंग भाजले, बाहेर काढून घेऊया. आता आपण भाजूया दालचिनी. दालचिनी भाजताना सुद्धा थोडंसं तेल घालायचं आहे आणि सतत हलवून याला हे सुद्धा छान असं भाजून घ्यायचं आहे. कुठलाही मसाला भाजताना पहा घाई करायची नाही, प्रत्येक मसाल्याला आपल्याला भाजण्यासाठी त्याचा त्याचा वेळ द्यावा लागतो, म्हणजे तो मसाला ना खमंग भाजला जातो आतपर्यंत. तर तुम्ही पाहू शकता आपली दालचिनीसुद्धा छान भाजली आहे, बाहेर काढून घेऊयात. आता आपण पुढचा मसाला भाजूयात, तो म्हणजे हिरवी विलायची. आता यालासुद्धा थोडंसं तेल टाकायचं आहे. ही विलायची भाजायला पहा खूप जास्त वेळ लागत नाही, ती लगेच फुलून येते. फुलून आली की लगेच चटकायला लागते, तेव्हा समजायचं विलायची खमंग भाजली आणि लगेच काढून घ्यायची. आता आपण भाजूयात शहाजिरे. शहाजिरे भाजतानासुद्धा आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे, कारण कढई पहा खूप गरम झाली आहे. कढई गरम झाली की प्रत्येक पदार्थ पटकन भाजायला मदत होते. पहा आपले शहाजिरेसुद्धा छान भाजलेत, काढून घेऊयात. आता आपण भाजूयात रेग्युलर जिरे, म्हणजे आपण जे फोडणीला वापरतो ते जिरे. यामध्ये सुद्धा थोडंसं तेल टाकायचं आहे आणि कमी गॅसवरतीच आपल्याला हे देखील जिरे खमंग भाजून घ्यायचे आहेत. प्रत्येक मसाला भाजताना पहा त्याला त्याचा वेळ द्यायचा आहे आपल्याला आणि खमंग असा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की जिरे आपण दोन्ही एकत्र भाजले तर चालतील का, तर नाही चालणार, कारण पहा प्रत्येक मसाल्याची साईज ना लहान मोठी आहे, त्यामुळे त्याला ना भाजायला त्याचा त्याचा आपल्याला वेळ द्यावा लागेल. आपण दोन्ही मसाले जर एकत्र भाजले, एक छोटा आणि मोठा, तर छोटा मसाला करपायला लागेल आणि मोठा मसाला आहे तो कच्चा राहील. त्यासाठी आपल्याला प्रत्येक मसाला सेपरेटच भाजून घ्यायचा आहे. आता हे जिरे देखील छान भाजलेत, काढून घेऊयात.
आता लगेच आपण खसखस भाजून घेऊयात. खसखस भाजताना अगदी तीन चार थेंबच तेलाचा वापर करायचा आहे आणि खसखस आपल्याला खमंग भाजून घ्यायची आहे. खसखस पहा लगेच भाजते, गॅस कमीच ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे सतत हलवून याला छान भाजून घ्यायचे. तर पहा खसखससुद्धा छान भाजली, रंग बदलला. असा रंग बदलला की खसखस लगेच काढून घ्यायची आहे. आता आपण लगेच जायफळ भाजून घेऊयात. जायफळ मी पहा फोडून घेतले, आडकित्यानं फोडून घेतलेलं आहे. पहा जायफळ देखील आपलं भाजले, लगेच काढून घेऊयात. आता लगेच आपण सुंठ भाजून घेऊयात. सुंठ भाजताना पहा गॅस कमीच ठेवायचा आहे. यावरती थोडंसं तेल घालायचं आहे आणि सुंठेला अशा प्रकारे सतत परतत राहायचं किंवा हलवत राहायचं आहे, म्हणजे सुंठ आपली एकसारखी सर्व बाजूने छान भाजते. सुंठ भाजायला पहा थोडासा जास्त वेळ लागतो. अशा प्रकारे सुंठ भाजली की लगेच काढून घ्यायची आहे. आता आपण हळकुंड भाजून घेऊयात. हळकुंड पहा मी आडकित्याने बारीक फोडून घेतले. तुम्ही अख्खी देखील हळकुंड कढईमध्ये टाकून तळून घेऊ शकता किंवा भाजून घेऊ शकता. अख्खी हळकुंड तळताना पहा कढईमध्ये खूप जास्त तेल घालावं लागतं. तर अशी बारीक हळकुंड आपण करून घेतली ना तर त्याला तेलही कमी लागतं आणि हळकुंड पटकन भाजतात. हळकुंड भाजले ना तर ते छान फुलून येतात आणि त्याचा हलकासा रंगही बदलतो. तेव्हा समजायचं हळकुंड आपली आतपर्यंत खमंग भाजलेत आणि लगेच काढून घ्यायची आहेत. आता आपण कढईमध्ये टाकूयात मोहरी. मोहरी भाजताना देखील आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि थोडंसं तेल टाकून या मोहरीला असं सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपली मोहरी पटकन चटकायला लागेल आणि छान फुलून देखील येईल. तर तुम्ही पाहू शकता मोहरी आपली अगदी खमंग भाजली, छान फुलून आली आहे. अशी मोहरी झाली की लगेच बाहेर काढायची आहे. आता आपण भाजून घेऊया दगडी फूल किंवा दगड फूल. तुम्ही याला काय म्हणता मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आमच्याकडे याला दगडी फूल असंच म्हणतात. आता यामध्ये सुद्धा थोडंसं तेल घालायचं आहे आणि कमी गॅसवरती याला सतत हलवून भाजून घ्यायचं आहे. हे दगडी फूल आहे ना मी दोन बॅचमध्ये भाजणार आहे. अगोदर मी अर्धच घातलं आहे कढई लहान असल्यामुळे आणि नंतर अर्ध मी भाजून घेईल. तर तुम्ही पाहू शकता आपलं दगडी फूलसुद्धा छान भाजलं आहे. बाहेर काढून घेऊया आणि राहिलेलं याच प्रकारे भाजून घेऊयात. आता आपण त्याच कढईमध्ये टाकायचे तेजपत्ता किंवा तमालपत्र. हे सुद्धा मी दोन बॅचमध्ये भाजणार आहे, कारण कढई छोटी आहे पहा, एकदम भाजलाही जाणार नाही आणि ते कढईमध्ये बसणार देखील नाही. तेजपत्ता भाजताना पहा एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, असे अख्खे तेजपत्ता कढईमध्ये टाकण्या अगोदर ना त्याला थोडेसे तुकड्यामध्ये कट करून घ्या, म्हणजे तुम्हाला हलवायला सोपं जाईल आणि ते पटकन भाजेल देखील. आता लगेच कढईमध्ये घालायचे धने. तर धने देखील आपल्याला दोन बॅचमध्ये भाजायचे आहेत. एकदाच आपल्याला हे हलवता येणार नाहीत आणि कढईमध्ये मावणारसुद्धा नाहीत. आता थोडंसं तेल घालायचं आहे आणि कमी गॅसवरती या धन्यालासुद्धा खमंग असं भाजून घ्यायचं आहे. धने आपल्याला खूप जास्त करपू द्यायचे नाहीत पहा. धन्याला थोडेसे डाग यायला लागले की धने आतपर्यंत खमंग भाजलेत असं समजायचं आणि अशा प्रकारे धने भाजले की लगेच काढून घ्यायचे. आता आपण भाजून घेऊयात खोबरं. खोबरं भाजतानासुद्धा आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे, म्हणजे खोबरं पहा आतपर्यंत खमंग भाजतं. थोडंसं तेल यावरती घालायचं आहे आणि खोबऱ्याला सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून खोबरं छान भाजेल.
खोबरं तुम्ही पाहू शकता अगदी मस्त भाजले. आता तुम्हाला वाटेल की खोबरं मी पूर्ण करपून टाकले, तर असं अजिबात नाही आहे. खोबरं आपल्याला अशाच प्रकारे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ते आतपर्यंत छान भाजतं आणि मसाल्याला रंग छान येतो पहा. तर आपलं खोबरं खमंग भाजले. आता गॅस बंद करून खोबरं आपण काढून घेऊयात. आता लगेच आपण मिरची देखील भाजून घेऊयात. मिरची भाजताना सुद्धा गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि यामध्ये अगदी थोडं थोडं तेल घालून याला सतत हलवून मिरचीला छान एकसारखं भाजून घ्यायचं आहे. मिरची भाजताना पहा तोंडाला एखादा रुमाल बांधायचा आहे, म्हणजे ठसका आपल्याला लागत नाही. तर तुम्ही पाहू शकता संपूर्ण मसाला भाजेपर्यंत कढईची पूर्ण वाट लागली. कढई खूप जास्त खराब झाली. आता हे घासायला देखील मला तितकाच वेळ लागणार आहे. पण तुमच्याकडे जर ना लोखंडी कढई असेल ना, तुम्ही लोखंडी कढई मसाला भाजण्यासाठी वापरू शकता, म्हणजे कढई ती जास्त खराब होत नाही पहा या कढईच्या तुलनेमध्ये. मला ना प्रत्येक वेळेस असं वाटतं की मला लोखंडी कढई घ्यायची. मी माझ्या मिस्टरांना देखील खूप वेळेस म्हटले की आपण लोखंडाची कढई घेऊया, पण जेव्हा मसाला भाजते ना तेव्हाच मला ही गोष्ट लक्षात येते. प्रत्येक वेळेस असं वाटतं की मसाला भाजण्या अगोदर आपण लोखंडाची कढई घ्यावी, पण तेव्हा काही लक्षात राहत नाही. जेव्हा आपण मसाला भाजायला सुरुवात करू तेव्हाच मला ही गोष्ट आठवते. तर पहा इथे मिरच्या देखील आपल्या भाजून झाल्यात. अशा प्रकारे आपल्याला खमंग मिरच्या मसाल्यासाठी भाजून घ्यायच्यात, अजिबात कच्च्या ठेवायच्या नाहीत किंवा जास्त करपूही द्यायच्या नाहीत. अशा मिरच्या भाजल्या ना तर मसाल्याला सुद्धा छान रंग येतो. तर आपल्याला आता राहिलेल्या संपूर्ण मिरच्या अशाच थोड्या थोड्या करून यामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता सर्व भाजलेले मसाले मी अशा मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेतलेत एकत्रच. फक्त यामध्ये आपण खोबरं घातलं नाही आणि भाजलेल्या मिरच्यासुद्धा आपल्याला आता या मसाल्यामध्येच मिक्स करायच्या आहेत. संपूर्ण मिरच्या भाजून घेतल्यानंतरच मी आता तुम्हाला भेटते. राहिलेल्या सर्व मिरच्या आपल्याला याच प्रकारे आता भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण एक किलो मिरच्या मी खमंग अशा भाजून घेतलेल्या आहेत आणि या मसाल्यावरतीच टाकल्यात. आता हे सर्व मसाले आणि मिरच्या आपण एकत्र ठेवल्यात, पण खोबरं मात्र आपण यामध्ये घातलं नाही. खोबरं असं आपण भाजल्यानंतर वेगळ्या ताटामध्ये ठेवलेलं आहे. मसाले भाजल्यानंतर पहा खोबरं भाजलं ना तर असं वेगळंच ठेवायचं आहे. प्रत्येक वेळी ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. भाजलेल्या मसाल्यामध्ये खोबरं आपल्याला मिक्स करायचं नाही, नाहीतर मसाला कुटताना पहा अजिबात बारीक होत नाही. त्यासाठी आपल्याला मसाला कुटायला देताना देखील हे खोबरं वेगळंच द्यायचं आहे, वेगळ्या पिशवीमध्ये भरून द्यायचं आहे किंवा वेगळ्या डब्यामध्ये भरून द्यायचं आहे. या मसाल्यामध्ये अजिबात मिक्स करायचं नाही. तर हे खोबरं मी आता वेगळ्या डब्यामध्ये भरून बाजूला ठेवते. आता सुरुवातीला मी खडे मसाले दाखवताना तुम्हाला मीठ देखील दाखवलं होतं, पण हे मीठ आपल्याला या मसाल्यामध्ये अजिबात मिक्स करायचं नाही. आत्ता फक्त आपल्याला हे मसाला कुटायला देताना सोबत द्यायचं आहे वेगळ्या पिशवीमध्ये. जेव्हा त्यांना गरज वाटेल मीठ टाकायची तेव्हा असं थोडं थोडं मीठ ते मसाला कुटताना टाकतात. तर आपल्याला यामध्ये आता हे मीठ टाकायचं नाही. हे मीठ आता दुसऱ्या पिशवीमध्ये भरून आपण बाजूला ठेवूयात.
आता हे भाजलेले सर्व मसाले आपल्याला डब्यामध्ये भरून कुटून आणायचे आहेत. पहा, गिरणीतून बिलकुल दळून आणायचे नाहीत. दळलेला मसाला आणि कुटलेला मसाला यामध्ये खूप जास्त फरक असतो. तर प्रत्येक वेळेस आपल्याला मसाला फक्त कांडण यंत्रातून कुटूनच आणायचा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची खूप महत्त्वाची आहे. आणि मसालेसुद्धा आपल्याला डब्यात भरण्या अगोदर थोडेसे थंड होऊ द्यायचे आहेत. हे मसाले गरम असताना जर आपण डब्यामध्ये भरले ना आणि झाकण लावल्यानंतर मग त्याला वाफ येते. वाफेचं पाणी होऊन ते पाणी मसाल्यावरती पडतं आणि पाणी मसाल्यावरती पडल्यामुळं काय होतं की संपूर्ण मसाले एकदम मऊ नरम होतात आणि मग कुटताना ते अजिबात बारीक कुटल्या जात नाहीत, अगदी जाड राहतात. त्यासाठी मसाला थंड होऊ द्यायचा आणि नंतरच डब्यामध्ये भरून कांडण यंत्रामधून कुटून आणायचा. आता हा मसाला मी कुटून आणल्यानंतरच तुम्हाला भेटते. तर मसाले मी छान असे कांडण यंत्रातून कुटून आणलेले आहेत. तुम्ही पाहू शकता खूप मस्त या मसाल्याला रंग आला आहे आणि झाकण उघडताच काय सुगंध येतोय म्हणून सांगू, अप्रतिम असा सुगंध किचनमध्ये सुटलेला आहे. हा मसाला मी तुम्हाला संपूर्ण ताटामध्ये काढून दाखवते, म्हणजे तुम्हाला याचा रंग आणि टेक्स्चर देखील लक्षात येईल. खूप अप्रतिम याला असा रंग आलेला आहे. आमच्याकडे पहा, काळा मसाला बनवताना यामध्ये कांदा किंवा लसूण वापरत नाहीत. आम्हाला जेव्हा मसाल्याची भाजी करायची असेल ना तेव्हा आम्ही काय करतो, कांदा मस्त भाजून घेतो आणि त्यामध्ये लसूण मिक्स केल्यानंतर मिक्सरला बारीक वाटून घेतो आणि मग मसाल्याची भाजी बनवतो. अप्रतिम अशी भाजी तयार होते. पण तुम्हाला जर मसाला भाजतानाच यामध्ये कांदा मिक्स करायचा असेल ना तर तुम्ही दीड किलो कांदे बारीक चिरून उन्हामध्ये वाळून घ्यायचेत आणि मसाला भाजताना तो कांदा देखील खमंग असा भाजून घ्यायचा आणि या मसाल्यामध्ये मिक्स करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मराठमोळा आणि अस्सल गावरान चवीचा झणझणीत काळा मसाला कुठल्याही भाजीला वापरू शकता. चिकन, मटण किंवा साध्या काळ्या मसाल्याची भाजी तुम्हाला बनवायची असेल तर अतिशय भन्नाट अशी या मसाल्यापासून भाजी बनते. आणि यामध्ये तुम्हाला भाजी बनवताना कुठलाही महागडा बेचव मसाला घालण्याची अजिबात गरज पडत नाही. तुमच्या चवीनुसार हा मसाला तुम्ही वापरायचा आहे आणि भाजी बनवायची. अतिशय टेस्टी अशी भाजी तयार होते. जर तुम्हाला हा काळा मसाला वापरून झणझणीत भाजी कशी बनते हे पाहायचं असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये तसं सांगा, मी तुम्हाला या मसाल्यापासून मस्त अशी एखादी भाजी बनवून दाखवेल. तर हा मसाला स्टोअर कसा करायचा हे देखील मी तुम्हाला सांगते. हा मसाला स्टोअर करण्यासाठी तुम्ही कुठलाही डब्बा किंवा काचेची बरणी वापरू शकता आणि त्यामध्ये हा मसाला स्टोअर करून ठेवू शकता, बिलकुल खराब होत नाही. आणि जेव्हा तुम्हाला यापासून भाजी बनवायची ना तेव्हा एखाद्या महिन्याचा मसाला अशा छोट्याशा बरणीमध्ये काढून घ्यायचा, म्हणजे सतत सतत आपल्याला तो मोठा डबा उघडायची गरज पडत नाही. तर आता लवकरच मी यापुढे उन्हाळी रेसिपी सुरू करणार आहे. तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती कुठली उन्हाळा रेसिपी सर्वात अगोदर पाहायला आवडेल हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, म्हणजे तुमच्या आवडीनुसार मी रेसिपी लवकरात लवकर शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर अशा प्रकारे हा गावरान पद्धतीचा आणि चवीचा मसाला तुम्ही एकदा ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करायला विसरू नका. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.